से तालुका मना भडगाव से जिल्हा जळगाव. कोण म्हणे अहिराणी बोला मान गावठीपणा रास. अरे शिके लिखे दोन वरीस शहरमान जाये गावठीपणा आऊ आपला डोका मान जास. अहिराणी बोली भाषा मान नाही आपले मायबोली खानदेशनी अहिराणी भाषा ना आपले गर्व पाहिजे. मी जास्त काही बोलत नाही, कविताला सुरुवात करस. मन कविता नाव शे सासू सुना, तुमले एवढा राग कसा ना उना.
इथे अजून
माडी व माडी सुनलेस मान तू पोरगी, तीच तुले म्हातारपणे खाटलावर खावाडी. तू गरमान टाकू नको आते आकाडी, तू गरमान टाकू नको आते आकाडी. नको मारू तू पोरगीन्या बडाया, नको मारू तू पोरगीन्या बडाया. पोरगी फक्त तू मरेलवरच मारी गाडी मातून उतरीसन, रडी रडी अंगणमान आरोळ्या. नको करू बाहेर शेजारी पाजारीसकडे तू सुन्ना कराना, नको करू बाहेर तू शेजारी पाजारीसकडे सुन्ना कराना. आणि पोरगीन्या बडाया सुनच वाडी तुले गरमागरम खवाले कोडाया. दोन दिवस माहेरले ये पोरगीना एकीसन घालू नको तू गरमा खेळ, नाहीतर म्हातारपणे तुना सून संगे नाही बसणार ताळमेळ. म्हातारपणे हिस्सा वाटा साठे पोरी लावतीस मायले लाडी गोडी, पण तुमनी वहिनी काबर तुमले इष्टन बारदान वाटा सोडी. घालू नका तुम्ही सासू सुना घरमान उस्त्या मस्त्या, दवाखाना आणि मेडिकलच्या गोळ्या नाही देत सस्त्या. दिनभर खाटल्यावर जपस तू राम रामनी माळा, संध्याकाळी अंगणमान करस तू बट्ट्या गल्लीना बाया गोळा. मी सांगत तुला आई चांगलं नाही असं तू ना, पण तू बी एकच कुठे म्हणा. तू ताणू नको आते तिनावर डोया, तीच खावाडी तुला गरमागरम खाटलावर पोळ्या. तुमना सासू सुना दांगडो मान होतच मना खावाना हाल, मना डोकाले रायना जाते दोन चारच बाल. कवाय सुधरशात तुम्ही सासू सुना, आता काय लावतासच का रोज माले चुना, से काय सांगा ना तुम्ही मना गुन्हा.
हा बापू बोला.
आते ना सुना, आते सुना स्वर से आते ना सुना कशा शेतस पुढे आहे का. आते ना सुना सासूलेच बोलतास गरमान घाली पाडी, त्यासले काय माहीत सासूनी उभी करेल से कष्ट करीसन काडीनी माडी.
हा ना बोला ना.
तुना सासूनी घर उभा कराले करेल शेतात जीवना आटा पिटा, तू लगन नंतर एकच वरीस मान पाडान म्हणत घरना वाटा आणि तिना पोरगाना पाटा.
दुसरा काय नाही का? आहे तुझ्या
मारले मायले करस तू रोज फोन, मग सासूलेच काबर ठेवस घरमान घरमान आउट ऑफ कव्हरेज ना झोन.
व्हिडिओ बाहेर बसू ठीक आहे, तिकडे व्हिडिओ व्हिडिओ बाहेर बसू तुम्ही. ओके, चालेल चालेल.
कधीतरी तुनी मायसारखा मायानं विचारपूस करी मनभरी बोल तिना संगे, देख ती पण तुले कशी जीव तोडी जीवलाई हाई सांगाले नको माले.
वरती लांब
जंगलना पाखरू बी जीव लावस तर ते दौडी येस जोडे. तू तर सून शे, तुनी मायसारखी माया तू पण लाव रे.
मस्त दादा, एकदम भारी.
आते सासू सुना, सांगा काय से मना गुन्हा, नका लावू तुम्ही माले चुना. सांगा काय से मना गुन्हा, तुमले राग कसा ना उना. मायले समजाडू का बायकोले समजाडू, मायले समजाडू का बायकोले समजाडू, आते समजाडी समजाडी वाटनात मना पाटना कना. सांगा काय से मना गुन्हा, तुमले राग कसा ना उना. जीव करस मना पोरेसकडे देखी हुरू हुरू, तुम्ही रोजच करतस कसावर अन कसावर पोरू पोरू. सासू सुना तुमले एवढा राग कसा ना. धन्यवाद भाऊ.